विजांचा कडकडाट आणि बीडमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात. मागील आठ दिवसापासून बीडमध्ये उष्णतेचा पारा प्रचंड वाढला होता, उकाडा वाढला होता आणि दुपारी बाहेर पडणं शक्य नव्हतं आणि रोज दुपारनंतर आभाळ जमून येत होतं, परंतु पाऊस काही पडत नव्हता. परंतु आज सायंकाळी बीडमध्ये विजांचा कडकडाटाला आणि वादळी वाऱ्यांना सुरुवात झाली आणि रिमझिम पाऊस सध्या बीडमध्ये बरसतोय. या अवकाळी पावसामुळे आंब्यांचा मोहर आणि लागलेल्या कैऱ्या यांची प्रचंड पडझड होत आहे आणि आंब्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. परंतु त्याचबरोबर यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळं विहिरीं विहिरींचं आणि बोरचं पाणी कमी झालेलं आहे आणि अशात रानावनातील पशुपक्ष्यांसाठी आणि झाडांसाठी या अवकाळी पावसाचा खूप मोठा आधार होणार आहे. नुकसान जरी होणार असलं तरी फायदाही तितकाच होतो. निसर्ग समतोल राखण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. धन्यवाद.